एपीआय विरगाव इन्चार्ज जे होते तेही तिथंच होते ते तात्काळ तिथे रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशयित इसम होता संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतलं त्याच्या अंगधरती घेतली मध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी ते, ते कबुली दिली त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता जो ती फुटेजमध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता तो तिथून पळून गेला होता पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एमपी मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एल सीबीची टीम जी, रवाना आ, आ, जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं सेंदवा मला वाटतं पीच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्याला जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण वयवर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंधवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबळा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली सेंदवा जिल्ह्याचा मध्य प्रदेश येथील आहे हे दोघंही इथे शेता शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी ह्या प्युअरली आतापर्यंत जो जो तपासमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे की चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत ते चोरून चोरी करण्याच्या उद्देशाने तिथे गेले बेसिकली त्या फुटेजमध्ये सुद्धा दिसत होतं की त्यांनी बराच वेळा झटापट केली ते, के ते उघडत नव्हतं हे आणि मग त्या दुसरं साहित्य काहीतरी हातोडा किंवा तत्सम काहीतरी घेण्यासाठी ते मागे गेले आणि कदाचित आता तो तपासात आमचं निष्पन्न होईलच परंतु कदाचित त्यावेळेस ज्या ताई आहेत त्या जागे झाल्या असाव्यात त्यामुळे त्याने तिथं त्याला त्याला मारून टाकलं आणि मग नंतर पुन्हा मग चोरी केलेली आहे आतापर्यंत त्याच्याकडून आम्हाला जे चोरी केलेला मुद्देमाल आहे त्यापैकी काही मुद्देमाल जो ह्याच्यात आहे मंदिरात आहे तो त्यांच्याकडून जप्त झालेला आहे आणि त्यांनी तो कबूल सुद्धा दिलेला हिस्ट्री आतापर्यंत जो आमच्याकडे जे सीसीटीएस आणि इतर ह्याच्यामध्ये चेक केला असता त्यांचा काही रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे परंतु मग एमपी मध्ये मध्य प्रदेशचा रेकॉर्ड सुद्धा तपासून त्यांच्यामध्ये काही गुन्हे आहेत का त्याच्याबद्दल तपास चालू आहे ते सांगितलं उद्देश एकच होता की हे करत असताना आम्ही पकडलं जाऊ नाही आणि जर तिने आवाज केला तर आम्ही पकडलं जाऊ आणि म्हणून त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली ती हत्या झालेली आहे त्यांच्यासोबत नाही हे दोघच होते फुटेजमध्ये सुद्धा क्लिअरली दिसत आहे हे दोघेच आहेत आणि आतापर्यंतच्या तपासामध्ये सुद्धा हे दोघेच तिथे नाही नाही हे शेतमजूर म्हणून काम करतात हे तिथं आसपास राहत होते आणि त्यांना ते मंदिर पाहिलेलं होतं दानपेटी वगैरे पाहिलेली होती त्यांना असं त्यांची ही धारणा होती की तिथं पैसा भरपूर मिळेल आणि जे देवीच्या मूर्तीवर काही आभूषणं असतील ते सुद्धा आम्ही चोरून त्याच्यातून पैसा मिळेल दुसरी चोरी झाली होती नंतर त्याच अजून तरी काही लिंक नाही